मला घड्याळ ठेवायचं.
नमस्कार मित्रांनो, गुड आफ्टरनून सगळ्यांना. तर मित्रांनो आज व्हिडिओ बनवायचा विषय म्हणजे तर काय बघा, तर तुम्ही थंबनेलला त्या तुम्ही समजलाच असाल आज व्हिडिओ काय आहे.
घड्याळ कसं ठेवू का?
तर मित्रांनो आज आलो मी रानात, तर कशाला, तर बघा आज ज्वारी काढायची.
खराब होईल का
तर हो का कोण कोण आले इथं, पप्पा पण आलेत बघा, इथं मम्मी पण आले. आता ज्वारी कुठली काढायची पहिल्यांदा, ज्वारी कुठली काढायची, होय कुठली काढायची पहिल्यांदा ज्वारी?
ती आई ती त्या टाकून तुझ्यात कुठं वरती
चला मित्रांनो आता वरची ज्वारी काढली, तू किती तू किती काढली होय, आधी किती काढली?
टाकते जाऊन. मी काल दोनच आळशे काढल्या.
हे बघा मित्रांनो, ही आहे बघा आपली ज्वारी. तर कशी आली बघा काढायला आले बघा, तिकडं चुलत्याची ज्वारी आणि ही आपली ज्वारी बघा कशी आली बघा, सगळी झोपलीच आहे. चला बघा असं एवढं असं कणीस आहे बघा, हो का इथं एक आहे एवढंच असं काय काय पाखरांनी खाल्ले, पण बऱ्यापैकी आली चांगली ज्वारी काढायला. ओके आपली ज्वारी, चला आपण ज्वारी जाऊ आता. हो का आज चिकटा लागतो बघा, मी कपडे बदलून आलो सकाळीच घरनं, मी सकाळीच घरनं कपडे बदलून, मला माहित आहे ज्वारी काढली की अंगाला चिकटा लागणार आहे, म्हणून आई मम्मी म्हणली तू कपडे बदल आणि ज्वारी काढायची, ज्वारी चिकटा अंगाला लागणार, कपडे खराब होणार, लवकर निघत नाही. तर चला दाखवतो आमची ज्वारी. तर हो का हे आतमध्ये चाललोय बघा मी, हो का अशीच ज्वारी बघा. हो आयो लागलं रे कानाला. मम्मीने कुठून काढले काय की अशी मम्मी म्हणली, हो का आधी तिकडं तिकडं बुटकी बघा आणि इकडं मोठी बघा. चला आपण तिकडं पण जाऊ, दाखवतो तुम्हाला. हो का या ह्याला म्हणते शेतकरी. हो का पडली, हो का पडली, पडली मित्रांनो. हो का कणस आलं बघा जास्त. कपडे बदलून आलोय मी. कुठून काढल्यात काय की मम्मीने दोन आळ्याशी आई म्हणली. आता ही सगळी झोपलेली सगळी ज्वारी का काढून घ्यायची बघा. आणि तिकडं आहे आमच्या आजोबांचा गहू आणि पलीकडं शेजारचे त्यांचा गहू आहे, व तिकडून तसंच आहे बघा. हो का तर खालची पण ज्वारी दाखवतो आमची, कसली आली बघा काढायला. हो का कसली झोपली ज्वारी, खतरनाक हो ग. <laughs> लई झोपली अगं
हे हो का अक्षय
पुढं.
दोन.
तर मित्रांनो अशा प्रकारे मी ज्वारी काढायची मला हात आणल्यात बघा, अं, कारण की जड कसं कसं जातंय की चिप्पड, होय
तू ही काला करा
पण अजून राहिले पडेल.
चिप्पड कसं जातंय या
बोल.
याला म्हणते ज्वारी हेच की.
तिथं द्या की. हा बघितलं का
थांब.
आहा
त्यांनी लागत असं काय करायची ती खावी बघितलं बघितलं का? हा
वा
हो का? हा हो का?
काय झालं मित्रांनो, आता मला पण ज्वारी काढायची. एक चिपड काढलं तर डोक्याला बांधायचं ऊन लागतंय. चला मी पण ज्वारी काढू लागतंय ह्यांना आता. चला मित्रांनो, आता पाणी प्या थांबलोय बघा. आता पाणी प्यायचंय. तर पप्पाला म्हणतोय पाणी प्यायचं, तर पप्पाला आता जोश आलाय वाटतंय ज्वारी काढायला. पप्पा काय पप्पा ज्वारी काढायला लागले. तर पाणी प्यायचं नाही काय?
नाही प्यायचं मला, नाही प्यायचं.
का हो, काय विषय?
तुझ्या आईने सांगितलं अजिबात पाणी पिऊन प्यायचं नाही, मुताय मुताय सुद्धा जायचं नाही.
होय मम्मी, अरे ना काय तसं का करू ग, प्या की पाणी, पुढं हलकं जातंय आता.
नाही प्यायचं, नाही प्यायचं, एवढं होऊस तर नाही प्यायचं.
बर चला मित्रांनो, आता मला पाणी प्यायचंय आणि लगेच लागायचं ज्वारी काढायला. ती झाली की पुन्हा तिकडे काढायला सुरू करायचं मित्रांनो. चला तुम्ही काढताय का ज्वारी मला सांगा कमेंटमध्ये. पाणी वगैरे पिऊन झालंय बघा मित्रांनो. आता आता बाटली ठेवतो सावलीला, लागायचं आता ज्वारी काढायला. आली बघा मित्रांनो जेवाय सुट्टी, आता जेवायचंय आता. तिकडं मम्मी हात धुते, तेव्हा तिकडं पाणी चालू, वडील पण चाललेत हात धुवायला. अशी रानातली बघा मजा असते. ज्वारी तुम्हाला दाखवतो आता जेवण झाल्यानंतर किती ज्वारी झाली काढून आणि कुठवर गेली ही पण दाखवतो तुम्हाला ब्लॉगमध्ये. फायनली मित्रांनो जेवाय बसलो आता. तर हो का अशा प्रकारे जेवायचं नियोजन केलंय बघा रानात. तर काय काय आणलंय इथं, शेवग्याची शेंग आहे बघा, तिकडं वांग्याचं भरीत आहे, इथं तर बाजरीची भाकर आहे, कांदा आहे बघा, हरभरा ताटमध्ये नियोजन आहे. तर बघा इथं पप्पा जेवाय आम मी जेवायच्या आधी पप्पाने जेवाय सुरू केलंय. तर हो का मम्मी जेव जेवण करते. चला आता मला पण जेवायचंय. बाय, जेवण झाल्यानंतर तुम्हाला दाखवतो आमची जेवारी किती काढून झाली ती. चला मित्रांनो आता जेवण वगैरे झाले बघा, तर आराम केला जरा थोडा. चला आता ज्वारी काढायला लागायचंय बघा मित्रांनो. चला बघा मित्रांनो, तो तिथवर काढली बघा ज्वारी, आता वरची पण कंटिन्यू झाली. आता पाच सहा वाजेपर्यंत काय होईल ती काढायची आणि उद्याच्याला तर काहीच राहतच नाही. तर मित्रांनो बघा फायनली बघा झाली ज्वारी काढून. तर निमी राहिली बघा, निमी आता उद्याच्याला आलो कंप्लीट करायची. चला आता उशीर झालाय, आम्हाला जायचंय घरी आता. तर पप्पा आता शेवगा शेवग्याच्या शेंगा पाडत्यात हो का, हो का शेवग्याच्या शेंगा पाडत्यात पप्पा हो का. इथं मम्मी बघा,
वर आहे, लय वर आहे तिथं.
हा हा तेच तेच.
हा. अडकल्यात, वडा. हम्म.
तर मित्रांनो चला मित्रांनो आता जायचंय घरी आता. फायनली मित्रांनो घरी आलो बघा, चहा चहा वगैरे पेलो आता, सगळेच घरी आले तिथं बघू शकताय. आणि चला आता व्हिडिओला इथंच एंड करतो, असे नवीन इंटरेस्टेड व्हिडिओमध्ये भेटतो. तर आपले एक कॉमेडी व्हिडिओ आलेला आहे अक्षय आणि अक्षय चौऱ्याऐंशी एकोणसाठ
नऊ खाली
खाऊ की मग.
इन्स्टा I डीला
टाकते म्हणून.
इन्स्टा I डीला आलेला आहे. आणि आपल्या चॅनलला उद्याच्याला लवकरच आपल्या एक नवीन हाच कॉमेडी तुम्हाला बघा भेटेल, जेवर चिपाडाने गोळ राडा केला राव.
तिकडे ठेवलं तिकडं दुसरं माणसं येत नाही.
तर चांगला आहे कन्सेप्ट आहे, चांगला व्हिडिओ आहे. नक्की इन्स्टा I डीला जाऊन फॉलो करा, शेळवणे अक्षय चौऱ्याऐंशी एकोणसाठ हा माझा इन्स्टा I D जाऊन फॉलो करा.
चकना कुठं ठेवला मग?
चला बाई, व्हिडिओला इथं एंड करतो, बाय.